सिंधुदुर्ग जिल्ह्यात शनिवारी 6 जुलैला रात्रीपासून रविवारी दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली. या पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं होतं. या सर्व स्थितीमुळे बरीच घरं पाण्याखाली जाऊन ती कोसळली होती. यात आतापर्यंत एकूण 4,36,84,750 रुपयांचं नुकसान झालंय. तर एक व्यक्ती, 4 जनावरं, 3195 कोंबड्यांना आपला जीव गमवावा लागलाय. दरम्यान आतापर्यंत नुकसानग्रस्तांना 15,10,000 रुपये एवढी नुकसान भरपाई वाढवण्यात आली आहे. चिपळूण शहरातील डीबीजे महाविद्यालय इथं शुक्रवारी मुसळधार पावसात संरक्षक भिंत कोसळली होती. दरम्यान शनिवारी या कोसळलेल्या भिंतीखाली एका विद्यार्थ्याचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव येथील आणि सध्या लोटे येथे राहून डीबीजे कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेणारा सिद्धांत प्रदीप घाणेकर 19 वर्षांचा हा मुलगा दुपारपासून बेपत्ता होता. त्याचा शोध घेतला जात होता. त्याच्या मोबाईलचं लोकेशन भिंतीच्या खाली दाखवलं गेलं. अखेर शनिवारी ही कोसळलेली भिंत बाजूला करण्यात आली. याखाली सिद्धांत घाणेकर याचा मृतदेह सापडलाय. गेल्या 8 दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे सिंधुदुर्गात हाहाकार माजलाय. या पावसाचा सर्वाधिक फटका डोंगर भागातील गावांना बसलाय. यात नारूर गावाचाही समावेश असून येथील समतानगरकडे जाणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं 8 दिवसांपासून या वाडीतील लोकांचा संपर्क तुटलाय. त्यामुळे लोकांचे मोठे हाल झालेत. डोंगर भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत असल्यानं नारूरगड नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आलंय. यामुळे नदीकाठच्या भातशेतीचं नुकसान झालंय. दरम्यान याची दखल कोणीही घेतली नाही. ग्रामपंचायतीकडूनही दखल न घेतल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मंडणगड नगरपंचायत कार्यक्षेत्रातील कोंझर, अडखळ आणि गांधी चौकातील प्रभागांकडे जाणाऱ्या रस्त्यावर शुक्रवारी 12 जुलैला डोंगराकडील धोकादायक बाजूनं भला मोठा दगड रस्त्यावर कोसळला. यामुळे रस्त्यावरील वाहतूक बंद होण्याची वेळ आली आहे. तहसीलदार श्रीधर गालीपिल्ले यांनी तातडीनं आपत्ती व्यवस्थापन टीम, मंडळ अधिकारी तलाठी यांच्याबरोबर मंडणगड नगरपंचायत कर्मचाऱ्यांना तातडीनं घटनास्थळी हजर राहण्याचे आदेश दिले. यावेळी सर्व नगरसेवक, नागरिकही घटनास्थळी उपस्थित होते. जेसीबीच्या सहाय्यानं तासाभरात हा दगड बाजूला करून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. म्हाप्रळ बंदरवाडी येथील पावसामुळे घरांचं तर मंडणगड इथं कंपाऊंड वॉल कोसळल्यानं घरांचं नुकसान झालंय. देवगड निपाणी रस्त्यावरील 40 वर्षांपूर्वीची मोरी खचल्यानं 9 जुलै ते 12 जुलैला फोंडाघाट रस्ता अवजड वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. मोरी दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानं या मार्गावरील अवजड वाहनांची एकेरी वाहतूक आणि देवगड निपाणी रस्ता राज्यमार्ग फोंडाघाट येथील अवजड वाहनांची वाहतूक 13 जुलैला सकाळी 7 वाजल्यापासून सुरू करण्यास हरकत नसल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांनी कळवलंय.